हे आलेली आहे छकुली आणि ते खॉट टाकलेला आहे बसायला आजी लोकांना. तर छकुली आले इकडं, मंदाई आहे. आणि खरं सांगू का, हे दोन पिल्लं आहेत ना आपल्याला कुठं तरी चांगल्या अशा ठिकाणी द्यायचेत अजून. टायगर, हा मोती, आम्ही नावं ठेवले त्याचे. आणि हे जरा 2-4 दिवस आठवडाभर फिरायला गेले होते. <laughs> तर बघा कसे लाडाने भाऊ एकमेकाचे लाड करतायत. हे खूप मिक्स होऊन राहतात दोघं जण, एकमेकाला सोडून राहत नाहीत. किती गरीब आहे.
ताईचा पाय.
काय झालं बाय, काय झालं? ओ काय झालं ग, बसलोय हे जवळ बसलोय.
ताई एक बारीक चपाती.
वैशाख तिकडे जाऊन दे.
बापरे. <laughs> खरंच खूप हुशार आहेत दोघं पण. आणि आहेत आता काय करू, कोणी आलं तर मी देऊन टाकणार आहे त्यांना, सांभाळतील अशा लोकांना. काय खायचं मंदाई?
वडापाव.
अगं बाई वडापाव. तर मंदाईने सांगितलेला आहे वडापाव खायचा आहे. तर छकुली, वत्सलाजी, मृदुलाजी येऊन बसलेले आहेत तिकडं. आणि खूप छान असं सारवलेलं आहे. आणि इकडं माझ्या कढईत तेल गरम झालेलं आहे. आणि उन्हाच्या आधी मला आज वडापाव करायचे आहेत, कारण आज चपात्या भाजी काही करणार नाही आहे. खिचडी आहे आणि वडापाव आहे सकाळचा पोटभर नाश्ता वडापावचा. आणि आज जरा ऊन कमी आहे, मस्तपैकी हे झाड फुटलेलं आहे छानपैकी. आणि आमचा हा परिसर खरंच खूप छान दिसतो. आम्ही इथपर्यंत सारवतो आणि तिकडं तिथपर्यंत. तर आता सगळीच लोक वडापाव खायला खाली येत आहेत हळूहळू. ही झाडं आमची रांगोळ्या वगैरे घालून झाले मस्तपैकी, हिरवगार सारवलेलं आहे पुढं आणि शेणाने, आणि मस्त त्याच्यावर रांगोळ काढल्या वैशून. काय कसं वाटतं?
छान छान, लय छान आहे.
छान वाटतं ना? आणि बाहेर मी इथं 2 बेड टाकले तर, कारण बसता येते आजी लोकांना वगैरे म्हणून, खाली बसायला नको वाटतं त्यांना. खुर्ची घेऊन बसायचा कंटाळा येतो आमच्या आजी लोकांना. तर म्हणलं कुठं बसायचं तिथं बसा. चला मग करायचे का वडापाव?
हो.
सगळं तयारी करून ठेवली होती, आतमध्येच केलं होतं सगळं. म्हणलं तळावं. बटाटे उकडून घेतले सकाळी मस्तपैकी. चिमण्यांचा बघा किती छान आवाज येतोय मस्त. कसं वाटतंय?
छान वाटते.
गार्डन मध्ये आल्यासारखं वाटतंय का?
बगीचा बगीचा.
हा बगीचा बगीचा.
आवाज चांगला झाडाचा.
जरा खाली पण बोलवायला पाहिजे, कारण खाली आलं ना जरा बरं पडतं.
छान वाटते.
छान वाटतं ना चकुले? आणि मस्त होत आहेत वडापाव. प्लेट आणा प्लेट, चला गरम गरम खायचा असते वडापाव. वडापाव काय गार खायचा नसतो ठेवून.
हा, सगळे येऊन दे राहिला.
అమ్మా, ఏం చేస్తున్నావు? ఆ? ఓ మంచిగా బాగా చేసియా.
అమ్మో.
इकडे ये.
बस बस.
कुचो कुचो.
कुचो कुचो आम्हा कुचो.
कुचो.
సరైన కాలు నొప్పి.
बसायला येत नाही.
हा.
ठेवा, मी तर वरचोर वरचोर तळते, तुम्ही वरचोर वरचोर तिकडे द्या तर.
काय आणलं?
आम्हा आम्हा.
మా మంచి బిస్కెట్ బిస్కెట్
चल मावशी या, चला चला.
మా
हा.
మా మంచి బాగుంది.
<laughs> काही म्हणते तिला, तिची भाज्या करणं अवघड आहे आपल्याला. होय, टाका ना पाव, एक एक वडापाव द्या ना लगेच. चला मावशी इकडे, तुम्हाला पण एक गरम गरम देते मस्त पैकी. चला सगळ्याला देते, चला या, ज्यांना ज्यांना यायचं त्यांना. हं? धरा गरम गरम.
पाव घ्या ना त्याच्यामध्ये.
धरा धरा धरा, द्या ताट पटापट. ठेवा. घे कला ती खातू. या पटापट सगळ्यांनी या इकडं, देऊन टाका.
जरा.
दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
बाळूमामाच्या नावाचं चांगलं.
मी इकडं अजून तळते गरम गरम. कसं झालंय आम्हा म्हणजे पुन्हा
మంచి బాగుంది.
चांगलं झालंय. हा, खावा.
मग जरा वडा.
हा, खावा.
काही नाही. एकदम मस्त सुंदर झाला, एकदम चांगला.
मसाला कसा झालाय?
छान झाला, छान छान एकदम.
खरं का उगा?
नाही, खरंच.
नाही नाही, खरं झालं.
छान झाला.
चांगलं झालंय, चांगलं झालंय, मस्त झालं. छकुलीला विचारा, छकुलीला वडापाव म्हणजे छकुली वडापावची छान आहे.
మాట్లాడి ఎండ
राहू दे, ऊन लागाले मला, राहू दे, थोडस करणार आहे अजून.
ऊन आला म्हणते ऊन.
उन्हात करू नको म्हणते मला, थोडस करते अजून. एक एक घ्या अजून, अजून एक एक वडापाव घ्यायचा, मग मी बंद करणार. कुणाला आवडला कुणाला आवडला नाही सांगा.
आवडला मला तर.
समजायला आवडला.
छान झाला.
छान झाला.
आम्हाला तर लय आवडलाय माहितीये का. मिरच्या तळणार होते पण मिरच्या नाही तळल्या, म्हणलं उन्हाळा दिवस आहे, धगीचं नाही का.
చల్లా కడుపులో వేసేసేసింది.
हा खा, सल्ला सल्ला.
బాగుంది. కడుపు నిండా వేసేసేసింది.
हा <laughs> काय म्हणते तिलाच माहिती.
एक लाकूड घातलं की अख्खा स्वयंपाक होतो माणसाचा. चुलीवरचं खरंच कधी ऐकत नाही बरं. किती गॅसवर करा वैशाली.
हम्म.
काय वाटतं तुला?
बरोबर आहे.
का बरोबर ना?
बरोबर आहे. हम्म. मस्त होतं ते.
मग माणूस किती आगळ बगळ करून खाऊ घालत.
वड्याला किती चव आली चुलीवरच्या.
आ
वड्याला किती चव आली चुलीवरच्या.
छान झालं ना?
मस्त
मस्त झाले.
एकदम एकदम चवीला लागतात एकदम.
कुणा कुणाला चावत नाही का? मंगलमावशी चावाले का ग?
चालते मग.
मंगलमावशी मऊ नाही झाले?
हा.
मग चावत नाही कसं म्हणाले?
मवाय मवाय.
तिखट झालेत का?
नाही नाही नाही, बरोबर आहे.
नाही ना, बरोबर आहे.
मीठ तिकड बरोबर आहे, मीठ तिकड बरोबर आहे सगळं.
दोन वडापाव खायचे. धर धर.
What is your ma?
त्यांना खाऊच वाटतं तर आता खाय केले तर पोटभर द्यायला नको का? अजून थोडंसं आहे पण बघूया नंतर देऊया. खावा खावा भंडारी, खावा दमानी खावा. भंडारीची तब्येत आता एकदम व्यवस्थित झाल्या बरं. यावं चला मावशी, धरा बरं. गरम आहे का? कसे लागले का लावते आजी?
आता खोकला पण दवाखान्यात आल्यापासून कमी आला.
छान लागलं, छान एकदम.
धर धर. खोकला कमी झाला. थांबा देते, थांब थांब म्हणून आजी देते एकच मिनिट.
छान खातोय आता हळूहळू. हळूहळू खातोय छान.
छकुले
कशाला काय करायचं.
हा धरा धरा धरा. तर आजचं आपल्याला जेवण दिलेलं आहे प्रसाद शिंदे यांनी व सीमा साळुंके यांनी त्यांचे वडील जयवंत शिंदे यांच्या दुसऱ्या पुण्यतिथीचं. तर आपल्या शोध वृद्धाश्रमातल्या आजी आजोबांचे तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी खूप सारे आशीर्वाद आहेत आणि आज आपल्यामध्ये जे नाही आहेत, दादा गेलेले आहेत, त्यांचेही आशीर्वाद तुमच्या कुटुंबाच्या व सगळ्यांच्या पाठीशी राहो हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि इथं राहणाऱ्या आजी आजोबांचे पण आशीर्वाद तुमच्या कुटुंबाच्या सदैव पाठीशी राहतील. तर आज आम्ही जेवणामध्ये बनवलेला आहे वांग्याची भाजी, गवारीची भाजी आहे, वरण आहे, चपाती आहे, जिलबी आहे, पापड भजी आहेत. तर म्हणावं खूप सारा आशीर्वाद आशीर्वाद आहे तुमच्या कुटुंबाला इथं राहणाऱ्या आजी आजोबांचा. आणि घ्या वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणिते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाळूमामाच्या नावाचं.